भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल केलेल्या एका विधानामुळे चर्चांना आता उधाण आलंय. भाजप आता स्वतः स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती, असं विधान JP Nadda यांनी केलंय. नड्डांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे विधान केलंय. दरम्यान या विधानावर Uddhav Thackeray यांनी सडकून टीका केली आहे.
जे काय म्हणतो की जो जे देतील साथ त्यांचा करू घात. एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा हे म्हणाले होते की या देशामध्ये एकच पक्ष राहील. मी कालच माझ्या एका मुलाखतीत म्हटलंय की आम्हाला हे नकली सेना म्हणतात, उद्या RSSला सुद्धा हे नकली संघ म्हणतील. आणि योगायोग असेल काही असेल, खरगे साहेब आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSSची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं 100रावं वर्ष म्हणजे 16वं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला 100रावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत.